तर आपण पाहतो आहोत प्रचाराच्या शेवटच्या दिवशी नेते आणि कार्यकर्त्यांवर मोठ्या प्रमाणावर हल्ले झाल्याच्या घटना समोर आल्या. माजी गृहमंत्री अनिल देशमुखांसह अनेकांवर हल्ला झाला. मतदानाला काही तास बाकी असताना या घटना घडतायत आणि त्यामुळे निवडणूक प्रक्रियेला गालबोट लागल्याचं चित्र आहे. विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर हल्ला आणि राडे झाल्याचं राज्यामध्ये हे पहिल्यांदाच घडतंय. पुरोगामी महाराष्ट्रात हे नेमकं काय चाललंय असा प्रश्न या निमित्ताने विचारला जातोय. पश्चिम बंगालप्रमाणे महाराष्ट्राचीही रक्तरंजित राजकारणाकडे वाटचाल सुरू झाली की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण प्रचाराच्या तोफा थंड होताच माजी गृहमंत्री अनिल देशमुखांवर जीवघेणा हल्ला झाला. दरम्यान या हल्ल्यामागे भाजप असल्याचा आरोप देशमुखांनी केलाय, तर अनिल देशमुखांनी स्टंटबाजी केली असा प्रत्यारोप भाजपकडून होतोय.
या भारतीय जनता पार्टीवाल्यांना मी सांगू इच्छितो की अनिल देशमुखावर तुम्ही गोटे मारा किंवा गोळ्या झाडा, अनिल देशमुख मरणार नाही, अनिल देशमुख मरणार नाही आणि आम्ही लोक तुम्हाला सोडणारही नाही.
अनिल देशमुखांनी सातत्याने या ठिकाणी जसं हिंदी पिक्चरमध्ये सलीम जावेदांच्या स्टोऱ्या या अतिशय पॉप्युलर होत्या, तशा सलीम जावेदच्या स्टोऱ्या चालू केलेल्या आहेत. पहिले तसंच पुस्तक काढलं, त्या पुस्तकाची पोल उघडली, आता असाच हमला हा ते दाखवत आहेत.
काटोल मतदारसंघाचे आमदार अनिल देशमुखांनी ऐनवेळी माघार घेत मुलगा सलील देशमुख यांना रिंगणात उतरवलंय. त्यांच्या विरोधात भाजपनं चरणसिंग ठाकूर यांना उमेदवारी देत लढत प्रतिष्ठेची केली आहे. अशातच अनिल देशमुखांवर झालेल्या हल्ल्यामुळे या लढतीला कलाटणी मिळण्याची शक्यता आहे. नेमकं काय घडलं पाहूया. नरखेडमधील शेवटची सभा आटपून अनिल देशमुख काटोलकडे परतत होते. बेलफाट्याजवळ देशमुखांच्या वाहनावर अज्ञातांकडून दगडफेक करण्यात आली. बेलफाटा हा नरखेडहून काटोलकडे जातानाचा वळण मार्ग असून आजूबाजूला ओसाड भाग आहे. वळण मार्गावर वाहन हळू होताच अज्ञातांनी देशमुखांच्या कारवर दगड फेकले. देशमुख कारच्या पुढच्या सीटवर बसले होते, त्यामुळे फुटलेली काच त्यांना लागली. दगडफेकीमुळे फुटलेली काच डोक्याला लागल्यामुळे देशमुखांना गंभीर जखम झाली.
मुझे नहीं लगता है ऐसा कुछ है. आ, किसी ने पत्थर मारा होगा. अनिल देशमुख तो नौटंकी आदमी है, उनका नौटंकी आपने देखा है. जब वो गृह मंत्री थे तो अंटेलिया के नीचे गाड़ी रखना, बनाव करना, वो नौटंकी आदमी है, वो नौटंकी ही होंगी.
नरेंद्र मोदीकडून आम्ही स्टंट शिकलेलो नाही करायला. नरेंद्र मोदींकडून आम्हाला स्टंट शिकण्याची गरज नाही. हे स्टंटगिरी जे आहे बरं का, ही तुमचे प्रधानमंत्री किंवा तुमचे नेते कायम करत असतात.
आम्हाला गरज नाही. देशमुखांचं डोकं किती फुटलंय बघा.
यंदाच्या निवडणुकीत नेते आणि उमेदवारांवर हल्ला होण्याची ही पहिली घटना नाहीये. दोनच दिवसांपूर्वी अमरावतीत नवनीत राणा यांच्या दिशेनं खुर्च्या उचलून फेकत हल्ल्याचा प्रयत्न झाला. कोल्हापूरमधील करवीरचे जनसुराज्याचे उमेदवार संताजी घोरपडेंवरही सहा ते सात जणांकडून जीवघेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात घोरपडे यांच्या डोक्याला आणि हाताला गंभीर दुखापत झाली. Hingoli जिल्ह्यातील कळमनुरीचे वंचितचे उमेदवार डॉक्टर दिलीप म्हस्के यांच्यावरही जीवघेणा हल्ला झाला. Jalgaon शहरातही अपक्ष उमेदवार अहमद हुसेन शेख यांच्या घरावर अज्ञातांकडून गोळीबार करण्यात आला. याशिवाय अमरावतीच्या धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांची बहीण अर्चना रोठे यांच्यावर हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. रत्नागिरीमध्ये वंचितचे जिल्हाध्यक्ष विकास जाधव यांच्यावरही गुहागरमध्ये हल्ला झाला.
ही दगडफेक झालीच कशी, त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे, ही मागणी आहे माझी. आणि नाही झाली तर आम्ही आंदोलन करू. अहो देशमुख साहेब आमच्या पक्षाचे पंच्याहत्तर वर्षाचे सिनियर सिटीजन आमचे देशमुख साहेब आहेत. ते एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रचार करायचा अधिकार आहे. त्या चौकटीत ते प्रचार करत होते आणि अशा वेळी त्यांच्यावर हल्ला होतो. ते व्हिज्युअल सगळ्यांनी पाहिलेले त्या राज्यामध्ये नाही देशामध्ये. दिल्लीतून आम्हाला फोन आले की होतंय काय महाराष्ट्रामध्ये. अर्थातच त्याला जबाबदार कोण आहे? या राज्याचे जे सरकारमध्ये लोक बसलेले आहेत त्यांना उत्तर द्यावं लागेल या सगळ्याचं.
महिलाओं के अपमान में कांग्रेस मैदान में, महिलाओं के अपमान में महाविकास आघाडी मैदान में. या सगळ्यांनी महाराष्ट्राच्या महिलांचा अपमान केलाय आणि याच्यावरती आश्चर्य वाटतं की सुप्रिया सुळे अजून एक शब्द सुद्धा बोललेला नाही आहेत. सुप्रिया सुळेंना मला सांगायचंय, तुम्ही तुमची भूमिका याच्यावरती स्पष्ट करा, नाहीतर याच्यापुढे महाराष्ट्रातल्या महिलांच्या प्रश्नावर बोलायचा तुम्हाला काही अधिकार नाही.
महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या इतिहासात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणावर हल्ल्याच्या घटना घडल्या. त्यामुळे राज्यातील कायदा सुव्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं असून निवडणूक प्रक्रियेला गालबोट लागल्याचं चित्र आहे. त्यामुळे या हल्ल्यांमागे नेमके कोण आहेत, हे हल्ले झाले की घडवून आणले, पुरोगामी महाराष्ट्रात हे चाललंय तरी काय, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. Bureau report, Pudhari news.